Ganpati Bappa Morya. Shri गणेश तरुण मित्र मंडळ साळुंकेवस्ती गव्हाणेवाडी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आमचा होणारा कार्यक्रम, आमचं नियोजन, आम्ही कसा उत्सव साजरा करतो हे सर्वांना आपण दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हे पहा, आपण सर्वप्रथम आता आपण पावती पुस्तकाची पूजा करीत आहे. पूजा झाल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी एक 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 दाखवणार आहे. पावती पुस्तकाची पूजा चालू आहे. त्याच्यानंतर आपण आयडेंटिटी कार्डसुद्धा पुंजून घेणार आहे. आयडेंटिटी कार्डवरती प्रत्येक कार्यकर्त्याचे नाव टाकलेले आहे आणि त्याच्या पाठीमागून आपल्या देवाचा फोटो आहे, समोरून पण देवाचा फोटो आहे, आपल्या मंदिराच्या गणपतीचा फोटो आहे आणि बघू शकता तुम्ही. आता एक काम करा, चला पहिल्यांदा पावती पुस्तक बघून घ्या तुम्ही. हे बघा पावती पुस्तक बघा, मस्तपैकी छापलेले आहे आपल्या मंडळाने. आता आपण पावत्या गोळा करणार आहे. गणपतीपासून सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया. हे बघा वळवल्या गाड्या पोरांनी. पोरांचा म्हणजे नाद नाही करायचा, साळुंके वस्तीचे पोरं आहेत. हे बघा झाली चालू पावती गोळा करायला. आपण आहे ना आज अख्ख्या वाडीच्या पावत्या फाडून देणार आपण आज, कारण की आपण फक्त पहिल्या दिवशी पावती फाडून देतो. आपल्याला पैशाचा काही विषय नसतो, पैसे हे आपोआप येत असतात, पैशाचा विषय नाही. फक्त आपलं टार्गेट काय, पावत्या फाडू फाडू द्यायच्या. हे आपले सर्व देणगीदार आहेत नाही, सगळे चांगले आहेत मित्रांनो. आपल्या डायरेक्ट मंदिरापाशी आणून देतात पावत्या, त्यामुळे आपला काही विषयच नाही. हे बघा एक एक हॉटेल घेतो आपण सगळे हॉटेलवर. आता पावती म्हणजे आपण कोणा बळजबरी करतच नाही. कोण म्हणलं 500, कोण 500, कोण म्हणलं 1000, कोण 1000, असं आपली कोणाला बळजबरी नसती. हे बघा विनायकचा काय विषय नेमका, विनायक हां काय नाही ना. आपण पट्टा डॉक्टरसुद्धा आले, डॉक्टरसुद्धा आपल्याला दरवर्षी पावती देतात. आपल्याला पावतीला नाही कोणच म्हणत नाही मित्रांनो गावामध्ये, तुम्हाला तर माहिती आहे. बघा आम्ही आलो आता ऋषा पावती घ्यायला. पोरांचं काय झालं, संख्याचं काय पहिला फोन आणि बाब्याचं पहिलं कठीण दाढी. बाब्या काय बसला असं विनाकारण. हे बघा इथं आलो आम्ही पावती फाडायला. हे म्हणते आधी तुमचं बँड कोणतं सांगा, बँड सांगा मग पावती देतो. अरे बाबा बँड सांगतो, पावती देतो, सगळं करतो, तू पावती तर फाड. कॅमेरा असं बघतोय जसं काय याला तर काही लई मोठा जेलमध्ये टाकायची. हे बघा भाऊ आता जातो भाऊ आम्ही इथून पहिले निघून पटापटा पावत्या गोळा करतो. अजून लई राहिलेले आमच्या डोक्यात आहे. आज एक पावती पुस्तक पूर्ण करायचं आहे. बघा अर्ध्याच्या वर पावती पुस्तक झालेले हे गाडी. आता इथे पावती गोळा करायला फक्त बावडे मी आलेलो आहे. मी बसले बघा दारात त्यांच्या असं गाडीवरती बावडे असं दारात वाट बघतोय. बघा असं पावती गोळा करायची म्हणजे मित्रांनो तुम्हाला सोपं नाही वाटत, हे लय अवघड आहे. असं बसावं लागतं असं. हे पोरांना काही इथं मजा वाटते पैसे मोजायला, पण हे सगळं गावातून गोळा करून आणले पावत्या. तवा हे कुठं गोळा झाली. हे काय आलं तर म्हणलं काळ्याचं स्वागत करू का, तर काय काही काम आलं तर नव्हतं दिवसभर, फक्त आईत आलेलं आहे म्हणून त्याचं म्हणलं पहिले स्वागत करून घेऊ. काळ्याला आज होतं कॅमेरा बघायला, काळ्या तो तोंड दाखवा लोकांना बघू दे कसा हसतोय, कसा मुखडा आहे गोरा गोरा. आणि बायाला तर कुठं नाही लायकीचा नाही, एका बायाला कुठं नेत नाही आम्ही. हे बघा लग्न होतं कोणाचं तरी, आम्ही लग्नाला गेलो, तिथं रूम होती याची नवरदेवाची, त्या रूममध्ये पोरांनी राडा घातला. हे बघा संख्या संख्या कुठं घ्या या कारणाने मी यांना कुठं नेत नाही. या असे घरात बाहेर कधी नव्हत गेल्याचे परिणामी. हे बघा यांनी का उड्या आणल्याच नाही लहानपणी, जसं काही हो का उड्या मारल्या नाही, याने भैयाला का सोप्पा माहीत नाही का बेड माहीत नाही, असा उड्या मारतोय. हे बघा संख्या, अरे संख्या मोडशीन लोकच येते मोडशीन.
बरोबर ऐकलं तुम्ही, मॅटर झालं. आता काय मॅटर झालं तुम्हाला मी सांगतो. आपल्या पोरांनी म्हणजे एक महिना झाले बँड ठरवून, पण बँड झाल्या टायमाला कॅन्सल. गणपती आल्या 2 दिवसा, पोरांना आलं टेन्शन, एवढे अर्जंट बँड भेटणार कोणता? त्यामुळे पोरं एकदम टेन्शनमध्ये आलेले आहेत. आता काय करावं काय नाही झालेले पोरांनी, त्यामुळे मिटिंग ठेवलेली. हे बघा, प्रत्येकला आले टेन्शन. प्रत्येकचं म्हणणं मी आले सुट्ट्या घेऊन आणि आता बँड कॅन्सल झालं, काय करायचं काय नाही. तर पोरांनी निर्णय घेतलाय. पोरं म्हणतात प्रत्येकाने पदर का पैसे घालताय ना. कोण म्हणते मी 11 घालतो, कोण म्हणते मी 21 घालतो, कोण म्हणते मी 5 घालतो, कोण म्हणते 10 घालतोय. मग पोरांनी स्वखर्चाने 1,51,000चा बँड ठरवलेला आहे. आता हे झालं आहे बाबा टाक्या वस्तीवरती. आता आलो आम्ही वस्तीवर. आता आलो आम्ही मच्छू भाऊ का. मच्छू भाऊला सांगितलं आपण असं असं झालेलं आहे. मच्छू भाऊ आपल्याला ताकद लावावं लागणार आहे, आपल्याला पैसे गोळा करावं लागणार आहे. हे मच्छू भाऊ म्हणजे आमचे आधारस्तंभ आहे, आमच्या मंडळाचे आधारस्तंभ. बावड्या म्हणजे एकदम पटवून सांगणार सगळ्यांना काय झालं कसं झालं. मच्छू तयार झाले म्हणजे पोरं म्हणजे एकदम खुश. हे बघा, आलो आपण साई मिसळला. आपण पावत्या म्हणजे सगळ्यांच्या गोळा करणार. आपण बघा नवनाथ शेट काही नवनाथ वाचणार, कधी पावती पाडायला येणार नाही, कशाला येणार नाही. मी आपल्या पावती बिवती पाडतो, बावड्या पण आहे, सगळे पोरं असतात आपली, काही विषय नाही. विठ्ठल शेटची पावती घेणार आपण, सगळ्यांची पावती घेणार. तुषारचा बी काही विषय नाही. आता आलो मंदिरात, बघतो पहिल्यांदा कोणती लाईट चालू आहे, कोणती वायर चालू आहे, वायरिंग बिरिंग सगळं चेक करून घ्यावं लागते. म्हणजे कसं काय मटेरियल आणायचं काय नाही सगळं इथूनच बघावं लागते. हे बघा, संख्याचं काय झालं, संख्या पहिल्यांदा असं म्हणजे जुनं आहे ना, मागच्या वर्षी सामान सगळं चेक करायचं काम चालू आहे. पहिल्यांदा आम्ही चेक करून घेतो, मग ठरवू काय काय आणायचं आहे. आपण लाईट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण काय होते माहिती का, करंट लागायची भीती वाटते. घाबरत घाबरत कोण लावावं लागते. आता होते का नाही चालू काय माहिती. हे बघा, लाईट लावलेली आहे, असं डचकलं आहे. अरे काय लाईट झापूक झापूक झुपूक, अरे बल्ब गेलेला कळा ना आणि चालू कळा ना, बंद करतो भाऊ. हे बारकले पोर आले पावते घेऊन कोणाच्या बघा. ही बारकले पोरं तुम्हाला वाटतं मला बघून पळालेत नाही, पण ते तुम्हाला बघून पळाले. तुम्ही बघताय ना त्यांना मोबाईलमध्ये, हे बघ कशी लपात्यात. बारक्या पोराने आणलेली पावती कोणाची तरी. ही पावती म्हणजे मला वाटतं बाहेरून दिलेली पावती, मंदिरात बाहेर बसलेली माणसं यांनी पावती दिली, नाव बी विचारलं मस्तपैकी. आता मांडीतो म्हणजे आपल्याला ना सगळे पार लहानांपासून म्हाताऱ्यांपासून सगळे आपल्या मंडळाला सहकार्य करतात, आपला काही विषयच नाही राहिलेला. त्यामुळे हे बघा, हे आता पहिल्याने हुरडं बिरडं पहिल्याने सगळं लावून घेतो, म्हणजे परत कसं गणपती आणायला. आता तुम्ही म्हणत असते पोरं एवढे सिरियसली काय बघायचं, पण पोरांचं कसं बँडमुळे थोडी नाराज झाली ती, आता थोडी खुश आहेत. आता यांना आपण सगळेजण ना पहिले गणपती बुक करायला चालवले. हे बघा, आपली इको भरलेली पोरांनी, मला वाटतं 8-10 पोरं बसलेले आहेत मस्त. आता एवढे जण बसले नाही पाहिजे, पण बसलेले आहेत. आपण त्यांना घेऊन जाऊ आता गणपती बघायला. आम्ही गणपती बघायला चाललेलो आहे. मागची डिकी लावायला कोण नाही, आता मी पहिले मागं जातो आणि डिकी लावितो, मग आतमध्ये बसवतो. हे बघा बसलो, कशी पोरं बसल्यात गाडीत मस्तपैकी. मयूरला गार लागते वाटते, विनायकमध्ये बसल्या, मागं 2-3 जण बसल्या डिकीमध्ये. आपली पोरं म्हणजे कुठे ॲडजस्ट करतात यांचा काही विषय नसतो. आम्ही आलो आता गणपती बघायला. हे बघ, प्रत्येकाचं म्हणणं आहे हा घ्यायचा तो घ्यायचा, हा घ्यायचा तो घ्यायचा, काही विषय नाही. सगळेजण चॉईस करणार तोच आम्ही घेणार. पहिल्यांदा विषय आमचा असा असतो, आम्हाला पाहिजे फक्त दगडूशेठ मूर्ती, आम्ही दुसरी मूर्ती घेत नाही. त्यासाठी पहिले पोरं शोधत आहेत दगडूशेठची मूर्ती. दगडूशेठची मूर्ती शोधण्याच्या मार्गावर सगळी. प्रत्येकाला असं वाटतं ही गाव ती गाव ही गाव ती गाव, पण असं होणार नाही. जी सगळ्यांना चॉईस होईल तीच घेणार. पण आमचा एक विषय असा आहे, मूर्ती आम्हाला 3 फुटच पाहिजे, त्यापेक्षा बारीक पण नाही पाहिजे, मोठी पण नाही पाहिजे.
कुठं मोठ्या इकडच्या बाजूला ना, इकडच्या नाही, समोरची हो. आपल्याला पिवळा पितांबर पाहिजे. तुला ते नाही, लय कट्टू कट आहे का?
आता तुम्ही म्हणत असताना तुम्ही प्रत्येक वेळेस काही दोरी घेऊन काही माप घेत असतो. आता तुम्ही बी आपले माणसं, तुम्हाला सांगावं लागतं सगळं काय आहे, सांगून टाकतो एकदाच. काही विषय माहिती आहे का, आपल्या गणपती मंदिराचा दरवाजा आहे छोटा, त्यामुळे मंदिरात ती मूर्ती शिरली पाहिजे, हा लय मोठा प्रश्न आहे. आम्ही आणायचो भली मोठी मूर्ती आणि ते नाही शिरायची मंदिरात, मग परत मोठल्या माणसाचं आम्हाला बोलणं खावं लागतं. लय बारीक बारीक गोष्टी बघावं लागतं मंडळात, म्हणजे सोपा विषय नाही भाऊ.
ओके ओके, चालेल चालेल. दरवर्षी सांगायचं आपल्याला आहे ना, अशी मूर्ती नाही, अहो, आमचं कामच असं आहे दरबारीला. ही मारायची बरं का?
हा?
ही मारायची.
म्हणजे
आता पोरांनी फायनल मूर्ती ही ना बुक केलेली, म्हणजे पोरांनी चॉईस केलेली, पण ह्या मूर्तीत एक विषय झालेला आहे. तुम्हाला एक सांगतो, आपलीच माणसं आहे त्यामुळे सांगायला काही विषय नाही. आम्ही पोरांचं म्हणणं होतं आम्हाला पाहिजे ना ते पिवळं पितांबर पाहिजे आणि आम्हाला ओढणी, म्हणजे पोरांच्या डोक्यात जो चॉईस कलर होता ना तोच कलर पाहिजे आणि ह्या मूर्तीचा कलर होता थोडा वेगळा. मग पोरांनी काय केलेलं, डायरेक्ट आहे ना कारागिर सांगितलं तो कलर चेंज करून द्या आम्हाला, म्हणजे विशेष ठेवला नाही पोरांनी, डायरेक्ट कलरच मारून घेतला नवीन. आज ॲडव्हान्स दिला आहे, उद्या कलर बिलर मारून परवा दिवशी आपण घेऊन जाणार, आपला काय विषय ठेवलेलाच नाही पोरांनी. बघा पावती बिवती मस्त फाडून ठेवलेली आहे, घेऊन जायची फक्त. आता बघा लगेच चेंज कलर चेंज केला पोरांनी. हे बघितलं, आज काल बघितलं लाल कलरची मूर्ती होती, पिवळा पत्तम पितांबर पितांबर जे पाहिजे ते पोरांचं, म्हणजे ना असं अजिबात हलगर्जीपणा नसतो कोणत्या कामात. आता संख्येने त्यांनी मस्तपैकी उचलून गाडी टाकण्याचं नियोजन लावलेलं आहे. मला वाटतं फक्त व्यवस्थित घेऊन जा भाऊ. हे बारकले बरं आहे हो मागं तुम्ही, तुमचं काय मध्ये मध्ये या अशी बारकले बरोबर मध्ये मध्ये येतात ना, मग त्यामुळे आपल्याला पटत नाही बारकले पोरांचं. ठेवा व्यवस्थित ठेवा आपली मूर्ती आपल्या घरी घेऊन जायची. विषय असा आहे, आता आपण पहिल्यांदा गेल्या गेल्या मंदिरात चेक करणार आहे मूर्ती बसती का काय, ते बी कोण नसलं पाहिजे मंदिरापाशी, पण राडा व्हायचा. तरी पण आपण माप एकदम परफेक्ट घेतलेले आहे, पण तरी पण थोडीफार मनात धाकधूक धाकधूक राहतीच आहे. आपण पण याच्यावरती खडे वर्क नाही, आपण याच्यावरती वर्क करणार, आपण घरी नेणार आहे मूर्ती आपल्या. हे बघा मूर्ती एकदम साधी आहे. आता आपण तिला बनवतोय कसे बघा, हे आपण माणसाला सांगणार आपण बनवायला, माणसाने सांगितलं आम्हाला खडे आणून द्या, मी सगळे मूर्ती एकदम डेकोरेशन करून देते. आपल्या मंडळाचं म्हणजे एकदम बजेट एकदम हाय क्वालिटीचा विषय असतो. आपण रील स्टार ठेवलेलं आपण डेकोरेशन करायला, आपला विषयच नाही. तोपर्यंत आम्ही म्हणलं आम्ही मंदिरापाशी साफसफाई करून घेतो. रात्रीची पोरं जागलेली एकदम.
रात्रीचे एकदम वाळू बिळू करून नाही का ते कोबा बिबा जिथं घाण होती तिथं कोबा करून घ्यायचं काम करणार आहे आम्ही आज रात्रभर. म्हणजे पोर सुट्टी देणार नाही, बंट्या बिंट्या सगळे खट जात विषय ठेवले ना का इथं कोबा करून घेऊ आपण मस्तपैकी. म्हणजे एकदा साफसफाई झाली ना उद्या दाबात गणपती बसा मोकळे आपण. कोबा बी रात्रीत पोरं करून मोकळे झालेले आहेत. आता थोडंफार मंदिर बिंदिर बी धुवून घेऊ. मंदिर धुवायला बघू दोन चार पोरं असते ना, एका बंट्या बिंट्या हायच. बंट्या म्हणजे विषय सोपा नाही भाऊ. बघा मंदिरापाशी कुत्रं बी आलेले आहे आपल्यासोबत, रात्रीचं भीती वाटते म्हणून. हे बघ काही पोरं अशी खाली मजा बघतात, हे आपल्याला पटत नाही पोरांचं. मग आम्ही इकडे वरती मंदिर धुवायचं आणि तुम्ही खाली मजा बघायची, काय अर्थ नाही ना. थोडाफार तुम्ही बी हात लावला पाहिजे. काय म्हणता मंडळी? हे बघा आतमध्ये तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे अजून. <coughs> थोडा खोकला येतोय पण काय आता बोलावं लागतंय मंडळासाठी. हे बबल्यातानी आलेलं आहे मस्तपैकी गणपती आपण आहे ना, म्हणजे असं हे टाकलेलं आहे आपण गणपती आपण हे लावलेले नाही का, काय म्हणता तुम्ही सांगा मला, काहीतरी कागद लावलेले काय होते कागद म्हणजे वरचं पाणी जे गणपती पडले नाही पाहिजे, म्हणजे त्याची पण काळजी घेतलेली आपण. हे बोलता बोलता सोन्याचा गुतून बसलाय, हे सगळीकडे लक्ष द्यावं लागते. सोन्या कुठं काही घालते गुतून बसत. हे ताते बी आलेले आहे मस्त बारकले पोरं तुम्हाला म्हटलं ना आपल्यात म्हणजे सगळे पोरं कामं करतात, बारकले पोरं मोठाले पोरं सगळे असतात. हे साफसफाईचं काम चालू आहे. आता वरती भोंगे बिंगे लावायला देऊ पोरांना. आपली गाडी एक उभीच असते, इकायला लई गार लागत, एकाला म्हणलं भाऊ थंडी थंडीचं वरचं काय सोडू नको, एका म्हणलं नाही म्हणलं आपण भोंगे लावणार, आपल्याला आडाई सवय लहानपणापासून, त्यामुळे भोंग्याचं काम मायक द्या. बंटक काम धुवायचं काम दिलेलं आहे घरी बंट्याला, म्हणजे असं धुण्याची सवय ना बंटीला, त्याचं कामाचा काही विषय राहिला नाही आपला.
जे प्रकार आणले बारडाचं कोणी साजरा करता येऊ?
सोडा तुम्ही खालचं सोडून द्या, सगळं सगळं सोडून द्या जाग्यावर.
बावड्या, ए बावड्या, तू खाली ठेवतो का?
अरे थांब रे,
अरे बाबा, का असं पेपर चिटकवतो अरे?
हा बरोबर आहे, थांब जरा.
वरून टाईट झाला, खाली घ्या ना मग.
आता बॅनर बिनर लावून सगळं करून मी घरी आलेलो आहे. हे बघतो गणपती आपल्या उद्या वाजवायचे डेकोरेशन पूर्ण झाले का नाही बघावं लागते. माणसाने जवळपास सगळं डेकोरेशन केलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आपलं एकदम खतरनाक डेकोरेशन माणसाने या ठिकाणी केलेलं आहे आपल्या आपल्या गणपतीचं. हे बघा एकदम खडे बिडे वर्क एकदम प्रॉपर केलेलं, एकदम डिझाईन म्हणजे ना एकदम बारीक बारीक एकदम असं नाजूक काम आपल्या गणपतीवर झालेलं आहे. हे जवळपास बाहेर जर आपण काम केलं तर 4-5 हजार रुपये लागले असते, आपण हे फक्त डिझाईन आणून काम करून घेतलेलं आहे. हे बघा एकदम एकदम परफेक्ट सुपर काम झालेलं आहे, त्यामुळे आपण काही एकदम विषय ठेवलेलेच नाही गणपतीमध्ये. एकदम नाजूक काम आहे, तुम्हाला एकदम झूम करून दाखवतो. हे बघा एकदम मस्तपैकी काम झालेलं आहे आता आपलं. आता तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, मला ना बोलून बोलून लागले मला तोंड दुखायला, त्यामुळे बाकीचं आहे ना दुसऱ्या भागात दाखवतो. आता बास, पुढचा भाग पण आहे ना आपला लवकरच येत आहे आता, नेक्स्ट पार्ट 2.